डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात रुपाली चाकणकर यांनी केलेल्या असंवेदनशील, स्त्रीविरोधी आणि अन्यायकारक विधानाच्या विरोधात मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस (अजित पवार गट) कार्यालयासमोर वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला.
नाही. हो हो. तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे, तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे, तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे. बसा बसा बसा. ओ ओ, अहो कशाला गडबड करताय? अहो तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे मॅडम. हो थांबा, त्यांना हात लावायचा नाही, त्यांना हात लावायचा नाही, त्यांना हात लावायचा नाही. हो त्यांना हात लावायचा नाही मॅडम. तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा. नाही नाही, तुम्ही बसा.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.